नमस्कार, Bhushan Limaye, चार्टर्ड अकाउंटंट आणि आर्थिक सल्लागार. मे महिन्याचा आता शेवटचा आठवडा आहे आणि जून महिन्यामध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यात पावसाची चाहूल लागते. मला आठवते, लहान असताना जेव्हा शाळा सुरू व्हायची जूनमध्ये, पहिल्या आठवड्यात पाऊस यायचा तेव्हा भिजत भिजत जायची, खूप मजा असायची. ही जशी चाहूल लागते आपल्याला आणि पाऊस आला की आनंद होतो आपल्याला. दुसरी पण एक चाहूल लागते याच पिरियडमध्ये पहिल्या आठवड्यात जूनच्या, आणि ती म्हणजे Income Tax Return संबंधी. पहिला आठवडा जसा सुरू होतो तसा आपल्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधनं SMS यायला सुरुवात होतात की have you file your income tax return, तुम्ही तुमचे Income Tax Return भरलेत का? दुसरं, समजा तुम्ही कुठल्या प्रोफेशनलकडनं Income Tax Return भरत असाल, चार्टर्ड अकाउंटंट असेल, कोणी प्रोफेशनल रिटर्न भरणारा व्यक्ती असेल, त्याच्याकडनं पण मेसेजेस यायला सुरुवात होतात, तुमचे सगळे डिटेल्स आम्हाला लवकरात लवकर द्या. जून आणि जुलैमध्ये आपला वेळ Income Tax Return भरण्यामध्ये जाऊ शकतो. आणि मी शक्यतोवर सगळ्यांना सांगतो, मी पण स्वतः Income Tax Return भरतो, माझ्याकडे पण जवळजवळ 700-800 फाईल्स आहेत. तर रिटर्न भरताना मी शक्यतो सगळ्यांना सांगतो की जून महिन्यातच भरू ना तेवढं बरं होतं. जुलै महिना जसा संपायला येतो तशी घाई गडबड खूप होते, खूप लोक उशिरा सगळे रिटर्न्स किंवा डिटेल्स सबमिट करतात. आणि तुम्हाला माहिती आहे की आज एवढी लोकं रिटर्न्स भरतायत तर इन्कम टॅक्सची साईट कधी कधी हँग होते. जेव्हा आपल्याला टॅक्स भरायचा असतो जुलै एंडला, तेव्हा बँकेची साईट पण हँग होते, पेमेंटची साईट हँग होते. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की जेवढं जमेल तेवढं तुम्ही लवकरात लवकर तुमचा जो प्रोफेशनल ॲडवायझर आहे, तो तुमचा चार्टर्ड अकाउंटंट आहे किंवा रिटर्न्स भरणारी व्यक्ती आहे, त्याच्याकडे तुमचे मॅक्झिमम जे डिटेल्स आहेत जे तो दरवर्षी मागतो तुमच्याकडे, तुम्हाला पण माहिती आहेत, ते लवकरात लवकर जून आणि जुलै महिन्यात द्या. जुलै शेवटपर्यंत थांबूच नका तुम्ही. जेवढं रिटर्न्स तर आपल्याला भरायचे आहेत तर ते कशाला उशीर करायचे, उशीर करून टेन्शन कशाला घ्यायचं, स्वतःला पण टेन्शन येतं, CAला पण टेन्शन येतं. त्यामुळे लवकरात लवकर रिटर्न्स भरा आणि तुमची जी जबाबदारी आहे त्याच्यातनं तुम्ही मुक्त व्हा. मगाचपासून मी income tax return, last date, June July ही बडबड चालू आहे माझी. तुमच्या मनात प्रश्न आला असेल Income Tax Return म्हणजे काय? आता मी सोप्या शब्दात तुम्हाला मी एक्सप्लेन करेन की Income Tax Return म्हणजे तुम्ही वर्षभरात जे काय पैसे कमवलेले असतात, आता कमवलेले म्हणजे जो नोकरी करतो, जो सॅलरीड एम्प्लॉई आहे, त्याला वर्षभरात पगार किती मिळाला. आता वर्ष म्हणजे इन्कम टॅक्सच्या भाषेमध्ये आपल्याकडे एप्रिल टू मार्च हे वर्ष पकडतात. आता जर का बोलायचं झालं तर एप्रिल 24पासनं 31 मार्च 25पर्यंत एखाद्या व्यक्तीने किती पगार कमवला, किंवा आता एखादा व्यक्ती जर का बिझनेस करतोय किंवा व्यवसाय करतोय तर त्यांनी त्या वर्षामध्ये किती पैसे कमवले. आता सॅलरीड जो एम्प्लॉई आहे किंवा जो पगारदार आहे त्याला जो पगार मिळतो तो सगळा त्याचा इन्कम असतो.
आणि जो व्यवसाय करतो किंवा जो बिझनेस करतो, सगळे जे त्याच्या जे पैसे मिळतात ते त्याचा इन्कम नसतो, कारण त्याला जे पैसे मिळतात त्याच्यातनं तो खर्च पण करतो. एखादा ट्रेडिंगचा व्यवसाय करत असेल तर तो काही आयटम विकत घेतो, विकत तो घेत असेल मे बी 100 रुपयाला, तो विकतो 130ला, तर फक्त 30 रुपये त्याचा प्रॉफिट आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे जो इन्कम कमवतो व्यवसायातनं त्याचा इन्कम नेट इन्कम म्हणजे खर्च वजा करून जर का 7 लाखाच्या आत असेल आणि एखादा एम्प्लॉई आहे किंवा ज्याला पगार मिळतो त्याचा पण पगार वर्षभरात जर का 7 लाखाच्या आत असेल तर ह्या लोकांना Income Tax Return भरण्याची आवश्यकता नाही आहे. 7 लाखाच्या आत आपला जर का इन्कम असेल तर Income Tax Return भरायची गरज नाही आहे. पण असे पण काही इन्स्टन्सेस असतात किंवा केसेस असतात जेव्हा 7 लाखाच्या आत इन्कम आहे तरी पण आपल्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो. इन्कम टॅक्स नाही म्हणणार, Income Tax Return आपल्याला भरावं लागतं. एक एक्झाम्पल देतो त्याचं तुम्हाला मी. जर का आपली बँकेत FD आहे 10 लाखाची, 10 लाखाची FD असेल तर आपल्याला समजा 7% आपण इंटरेस्ट पकडला तर 70,000 आपल्याला व्याज मिळणार. त्या 70,000वरती बँक काय करते, त्याच्यावर TDS deduct करते. समजा 10% TDS deduct केला असेल तर 70,000वरती 10% म्हणजे 7,000 हा टॅक्स डिडक्ट केला बँकेने. तो जो टॅक्स डिडक्ट केलेला आहे ते बँक आपल्या वतीने इन्कम टॅक्सला भरते. तर ह्या व्यक्तीचा ज्याचा 10 लाखाची FD आहे त्याचा समजा 6,50,000चा त्याचा पगार आहे. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या व्यक्तीला कारण त्याचा पगार 7 लाखाच्या आत आहे त्याला Income Tax Return भरायची गरज नाही आहे. पण त्याची जी पगार आहे त्याचा प्लस त्याचं जे FDचं इंटरेस्ट आहे हे जर का 7 लाखाच्या वर होत असेल तर त्याला रिटर्न भरायला पाहिजे, कारण त्याचा 7,000चा जो TDS deduct केला आहे ना तो त्याला जर का रिफंड घ्यायचा असेल तर त्याला Income Tax Return भरावा लागेल. तर नुसतं पगार नाही तर पगाराबरोबर तुमचं दुसरं इन्कम काय आहे, समजा कोणाला भाडं येत असेल कुठनं, कोणाला FDचं व्याज येत असेल, किंवा हल्ली प्रत्येकजण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, तर म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटवरती समजा आपण काही म्युच्युअल फंड विकला असेल, त्याच्यात आपल्याला कॅपिटल गेन झाला असेल, आपल्याला फायदा झाला असेल, तर ह्या पण सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र कराव्या लागतात. आणि ह्या करून सगळ्यात उत्तम काय आहे की आपण हे जे आपलं Income Tax Return भरतो ते कुठल्या तरी प्रोफेशनल करणं भरणं आवश्यक आहे. म्हणजे एखादा चार्टर्ड अकाउंटंट असू शकतो किंवा तो बरीच वर्षापासून Income Tax Return भरतोय अशा व्यक्तीकडनं भरलेलं बरं. या व्यक्तीकडनं का भरायला पाहिजे हे मी तुम्हाला याचे फायदे काय आहेत आणि खूप फायदे आहेत Income Tax Return भरण्याचे आणि प्रोफेशनलकडनं भरण्याचे, हे मी तुम्हाला जे फायदे आहेत ते सविस्तर तुम्हाला मी सांगतो. तर मी तुम्हाला Income Tax Return जे असतं आपलं, त्याला आपण इन्कम टॅक्सचं विवरणपत्र म्हणतो, ते भरण्याचे फायदे एक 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 फायदे खूप आहेत, म्हणजे मेन मेन फायदे आहेत ना त्याबद्दल मी तुम्हाला थोडं माहिती देतो. म्हणजे पहिला फायदा हा असतो की आपलं बऱ्याच वेळेला ना इन्कम टॅक्सकडनं TDS जो कट झालेला असतो ना तो रिफंड यायचा असतो, म्हणजे आपला हक्क असतो तो.
मगाशी सांगितल्याप्रमाणे एक सिम्पल एक्झाम्पल देतो की FDवरती आपला जो TDS deduct झालेला असतो, किंवा कधी कधी हल्ली काय होतं की आपण जेव्हा फ्लॅट विकतो आणि आपण फ्लॅट विकल्यानंतर कधी कधी असं होतं की आपलं जे ॲग्रीमेंट व्हॅल्यू आहे ना ते 50 लाखाच्या वर असतं. आता 50 लाखाच्या वर जेव्हा एखादा ॲग्रीमेंट करून आपण फ्लॅट विकतो तेव्हा समोरची जी पार्टी आहे जी फ्लॅट विकत घेत असते ना त्याच्यावर एक जबाबदारी टाकली जाते, त्यांनी एक 1% TDS deduct करावा लागतो. तर समजा 50 लाखाचा ॲग्रीमेंट आहे तर 50 लाखापैकी समोरच्या व्यक्तीकडनं म्हणजे जो परचेस करतोय, जो बायर आहे त्याच्याकडनं आपल्याला फक्त 49,50,000 मिळतात. उरलेले 50,000 आपले TDS deduct होतात आणि ते इन्कम टॅक्सच्या आपला जो 26AS म्हणून एक फॉर्म असतो त्याच्याकडे रिफ्लेक्ट होतो. असं समजा की आपले 50,000 इन्कम टॅक्समध्ये जमा आहेत. आता ते 50,000 जर का आपल्याला परत मिळवायचे असतील इन्कम टॅक्सकडनं तर आपल्याला Income Tax Return भरणं हे बंधनकारक होतं. तर पहिला Income Tax Return भरण्याचा फायदा म्हणजे जर का आपल्याला हक्काचा रिफंड यायचा असेल तर Income Tax Return भरल्याशिवाय आपल्याला रिफंड मिळणार नाही. दुसरा फायदा आहे की जर का आपल्याला Income Tax Return भरावा लागत असेल लिगली तर टायमावर Income Tax Return भरलं, वेळेवर आपण भरलं तर आपल्याला पेनल्टी लागणार नाही. जनरली Income Tax Return जे ऑडिट सोडून ज्यांचं Income Tax Return भरायचं असतं त्याची लास्ट डेट असते 31 जुलै. 31 जुलैच्या आत आपण जर का टायमावर रिटर्न भरलं तर आपल्याला पेनल्टीज लागत नाहीत. बऱ्याच वेळेला आपण काय होतं की आपण हल्ली बघितलं तर खूप लोक आपण बाहेरच्या देशात फिरायला जातो आपण, तर प्रत्येकाची इच्छा असते की चांगले चांगले देश फिरावेत. एक फिरायला गेलो आपण तर जेव्हा आपण तिकीटं काढतो किंवा आपण जेव्हा जायची आपली वेळ येते तर बऱ्याच देशामध्ये ना आपल्याला व्हिसा ॲप्लिकेशन करावा लागतो. तर त्या देशामध्ये आपल्याला एंट्री मिळवण्यासाठी व्हिसा काढावा लागतो. तर हे जे व्हिसाचं ॲप्लिकेशन असतं ते बऱ्याच ठिकाणी किंबहुना मी म्हणून सगळ्याच ठिकाणी आपलं जर का Income Tax Return नसेल, आपण भरत नसू तर 3 वर्षाचं रिटर्न आपल्याला दाखवावंच लागतं, तरच आपल्याला तिकडचा व्हिसा मिळतो. आपल्याकडे बऱ्याच वेळेला मी बघितलं आहे की इन्कम असतो पण लोक रिटर्न भरत नाहीत. कॅशमध्ये बऱ्याच वेळेला इन्कम असतो, तर Income Tax Return न भरल्यामुळे पैसे पण आहेत त्या क्लायंटकडे माझ्या, पण Income Tax Return न भरल्यामुळे त्याला फॉरेनला जाता येत नाही कारण त्याच्याकडे व्हिसा नसतो. चौथं एक मेजर इम्पॉर्टंट ॲडव्हान्टेज काय की कधी कधी आपण खूप लोक मोठं लोन घेतलं तर टर्म इन्शुरन्सची पॉलिसी काढतात किंवा पर्सनल ॲक्सिडेंटची पॉलिसी काढतात. तर चुकून काही बरं वाईट झालं तर आपल्या फॅमिलीला सिक्युअर करण्यासाठी खूप लोक आज टर्म इन्शुरन्स किंवा पर्सनल ॲक्सिडेंटची पॉलिसी काढतात. टर्म इन्शुरन्सची पॉलिसी किंवा पर्सनल ॲक्सिडेंटची पॉलिसी ही तुम्हाला त्या कंपनीकडे जर का तुम्ही 3 वर्षाचं रिटर्न देऊ शकत नसाल किंवा तुम्ही भरलेलं नसाल तर तुम्हाला टर्म इन्शुरन्सची पॉलिसी किंवा पर्सनल ॲक्सिडेंट पॉलिसी मिळणारच नाही.
तिसरं, कधी तुम्ही लोन घेत असाल, तुम्ही एखादं घर घ्यायचं आहे तर तुम्ही हाऊसिंग लोन घेता, कधी गाडी घ्यायची असेल तुम्ही व्हेकल लोन पण घेता, हे तुमची मुलं बाहेर परदेशात शिकायला जाणार असतील तर तुम्ही एज्युकेशन लोन पण घेता. तर हे लोन जर का तुम्हाला घ्यायचं असेल आणि तुमची ऐपत पण असेल ती परत फेडायची, पण तुम्ही जर का Income Tax Return भरत नसाल तर तुम्हाला 5 रुपयाचं पण लोन मिळणार नाही. तर Income Tax Return भरण्याचे भरपूर ॲडव्हान्टेजेस आहेत. आणि एक मी परत तुम्हाला सांगेन, जे मागे पण मी बोललो आहे की Income Tax Return जेव्हा तुम्ही भरताय तेव्हा ते प्रोफेशनलकडनंच भरा. मी ॲडवाईस करेन की चार्टर्ड अकाउंटंटकडनंच भरलेलं बरं, कारण इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये म्हणजे रिटर्न्स आपण भरतो त्याच्यात कायम प्रत्येक वर्षी काही काही चेंजेस होत असतात. कधी कधी माझ्याकडे क्लायंट्स येतात जे स्वतःच ते ITचे एक्सपर्ट्स असतात, पण ITचा एक्सपर्ट असणं म्हणजे IT टेक्नॉलॉजीमध्ये एक्सपर्ट असणं आणि इन्कम टॅक्स साईटवर जाऊन रिटर्न भरणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. कधी कधी छोटीशी चूक होती. एक सिम्पल चूक मी सांगतो तुम्हाला की Income Tax Return जेव्हा आपण भरतो तेव्हा इन्कम टॅक्स टर्मिनॉलॉजीमध्ये एक फायनान्शियल इयर असतं. म्हणजे आत्ता जे आपण रिटर्न भरणार यावर्षी जुलैमध्ये ते फायनान्शियल इयर 24-25चं भरणार, पण त्याला इन्कम टॅक्स टर्मिनॉलॉजीमध्ये असेसमेंट इयर आपण 25-26 भरतो. म्हणजे फायनान्शियल इयर 24-25 is income टॅक्समध्ये assessment year 25-26. तर जर का एखादा माणूस ज्याला इन्कम टॅक्सच्या या टर्मिनॉलॉजी माहीत नाही आहेत तो स्वतःच रिटर्न भरतो आणि त्याला असं दिसलं की बाबा मला Income Tax Return भरताना मला एक बाबा 26,000 टॅक्स भरायला येतोय, तो बँकेच्या साईटवर गेला आणि इन्कम टॅक्स भरण्यासाठी त्यांनी साईटवर जाऊन त्यांनी इन्कम टॅक्स त्याचा 26,000 भरला, पण भरताना चुकून त्यांनी ॲक्च्युली भरायला पाहिजे असेसमेंट इयर 25-26, त्यांनी चुकून भरताना 24-25वर क्लिक केलं असेसमेंट इयर, तर त्याचा खूप त्रास होऊ शकतो. कारण त्यांनी भरलेत आदल्या वर्षीसाठी, त्याला बेनिफिट घ्यायचं आहे 25-26साठी असेसमेंट इयरसाठी, भरताना फायनान्शियल इयर बघून त्यांनी टिक केलं. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. होतं काय, त्याच्यामुळे तुम्ही 2 ते 3 हजार फक्त फी वाचू शकता, पण तज्ज्ञाकडे गेल्यामुळे, एखाद्या फायनान्शियल एक्सपर्टकडे, चार्टर्ड अकाउंटंटकडे गेल्यामुळे तुम्हाला एक छोटीशी गोष्ट त्याच्याकडनं शिकायला मिळते, त्याच्यामुळे तुमचा हजारोचा टॅक्स वाचू शकतो. तर तुम्हाला रिक्वेस्ट करतो की जे रिटर्न्स तुम्ही भरता ते तुम्ही प्रोफेशनलकडनंच भरा, किंबहुना चार्टर्ड अकाउंटंटकडनंच भरा. तर मी एक शेवटचं या व्हिडिओमध्ये मी सांगतो की जेव्हा तुम्ही रिटर्न्स भरता तेव्हा काय काय गोष्टी तुमच्या तयार पाहिजेत. एखादा सॅलरीड एम्प्लॉई आहे तर त्याला फॉर्म 16 मिळतो त्याच्या एम्प्लॉयरकडनं, त्याच्याकडे तो काम करतो त्याच्याकडनं एक फॉर्म 16 मिळतो. त्याचं बँकेचं स्टेटमेंट एप्रिल 24 ते मार्च 25, जी त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे टॅक्स सेव्हिंगसाठी, या तीन गोष्टी तरी कमीत कमी त्यांनी जो रिटर्न भरतोय त्याला द्यायला लागतात. तो बिझनेसच्या थ्रू Income Tax Return भरतोय तर त्यांनी बँक स्टेटमेंट, इन्व्हेस्टमेंटचे डिटेल. आता ह्याच्या व्यतिरिक्त प्रत्येकजण काय करतो, हल्ली म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोच आहे तो.
तर तुम्ही ज्यांच्या थ्रू, ज्या ॲडवायझरकडनं, ज्या ब्रोकरकडनं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय म्युच्युअल फंडमध्ये, स्टॉक मार्केटमध्ये, तर त्याच्याकडनं वर्षाचं एक स्टेटमेंट मिळतं तुम्हाला कॅपिटल गेन्सचं. म्हणजे तुम्ही एप्रिल 24 ते मार्च 25मध्ये किती म्युच्युअल फंड विकले, किती शेअर्स विकले, त्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट टर्म गेन किती झाला, शॉर्ट टर्म लॉस किती झाला, लाँग टर्म गेन किती झाला, लाँग टर्म लॉस किती झाला, एक समरीमध्ये तुम्हाला मिळतं. तर ती समरी तुम्ही घेतलीत तर जो रिटर्न्स भरतोय त्याला ते खूप सोपं पडेल. तर काळजी घ्या, जून आणि जुलैमध्ये तुम्ही Income Tax Return भरण्यासाठी थोडा वेळ द्या आणि तुमच्या ॲडवायझरकडे जाऊन, जो रिटर्न्स भरतोय त्याच्याकडे जाऊन एक अर्धा तास बसा, त्याला सगळे डिटेल्स द्या आणि शेवटच्या घटकेपर्यंत न थांबता लवकरात लवकर रिटर्न्स तुमचं भरून घ्या. तर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा. So thank you very much.